आता जिल्हा परिषद आणि पंचायत समिती गटाचे गणाचे निकाल सर्व आता हाती आलेले आहेत संपूर्ण मतमोजणी पूर्ण झालेली आहे या सर्व कामी त्या ठिकाणी सर्व शासकीय अधिकाऱ्यांनी साहेब तहसीलदार साहेब ह्या सर्वांनी त्या ठिकाणी जे सहकार्य केलं याबद्दल त्यांचे सुरुवातीलाच मी मनापासून आभार मानतो आणि त्याचबरोबर रात्रंदिवस असंख्य कार्यकर्ते त्या ठिकाणी कष्ट घेत होते आणि त्यामुळं आज फलटण तालुक्याच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच शिवसेनेचे पाच उमेदवार त्या ठिकाणी निवडून आलेले आहेत फलटण तालुक्यामधील आठ उमेदवार उमेदवारपैकी पाच उमेदवार हे शिवसेनेचे निवडून आलेले आहेत आणि फलटण तालुक्यातील पंचायत समितीच्या गणामध्ये सोळापैकी आठ उमेदवार हे शिवसेनेचे निवडून आलेले आहेत पहिल्यांदाच एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये शिवसेनेला या ठिकाणी फार मोठं यश प्राप्त झालं या ठिकाणी आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदेसाहेबांचे त्यांनी जी आम्हाला पक्षाच्या माध्यमातून जी ताकद दिली याबद्दल मनापासून मी त्यांचे आभार मानतो त्याचबरोबर आमचे संपर्कप्रमुख कडसेसाहेब अध्यक्ष जाधव साहेब आणि पालकमंत्री देसाई देसाईसाहेब सुद्धा चांगल्या प्रकारे हा पक्ष वाढवण्यासाठी आम्हाला जी ताकद दिली याबद्दल सुद्धा आम्ही त्यांचे आभार मानू इच्छितो पक्ष पलटण तालुक्यासाठी नवा आहे आणि सुद्धा एवढं चांगलं घवघवीत यश त्या ठिकाणी शिवसेनेला मिळालेलं आहे काही आमची उमेद यशस्वी झालेले आहेत परंतु तरी सुद्धा एकंदरीत सर्वच राजकीय पार्श्वभूमीवर या ठिकाणी अत्यंत चांगल्या प्रकारचं यश प्राप्त झालं आहे याविषयी काही शंका नाही आपण विधानसभेच्या निवडणुकीनंतर नगरपालिकेच्या निवडणुका लागल्या होत्या आणि त्यावेळेला अगदी नगरपालिकेच्या निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये शिवसेनेमध्ये जायचा आम्ही सर्वांनी निर्णय घेतला या ठिकाणी श्रीमंत जे राजेही उपस्थित आहेत ते नगराध्यक्षपदासाठी अगदी ऐनवेळी त्या ठिकाणी त्यांनी उमेदवारी त्या ठिकाणी त्यांनी दिली आणि त्याचबरोबर अनेक उमेदवार अगदी ऐनवेळी त्या ठिकाणी उभे कर राहिले होते तिथं अत्यंत कमी मताधिक्याने आपल्याला तिथं अपयश जरी आलेलं असलं तरी त्याची संपूर्ण भरपाई आता ह्या ठिकाणी पंचायत समिती जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये त्या ठिकाणी फलटण तालुक्यातील जनतेने करून दिली आहे असं म्हटलं तर चुकीच होणार नाही आणि म्हणून या मी सर्व मतदारांचे मनापासून या ठिकाणी आभार मानतो एकनाथ शिंदेचा वाढदिवस आहे आज आदरणीय आमचे नेते त्यांना खऱ्या अर्थाने एवढं घवघवी यश हे पलटण तालुक्यामध्ये आणि सातारा जिल्ह्यामध्ये शिवसेनेला जे मिळालेलं आहे याकरता मी मनापासून त्यांना वाढदिवसाच्या या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करतो बाबा विरोधक म्हणत होते की कुळकी जिल्हा परिषद मतला संघातून श्रीमंत संजीव राजरे नायक बर्गर मात्र तुम्ही ऐनवेळी सह्याद्रीबाईंना संधी दिली तुम्ही घाबरला असा विरोधकांनी तुमचा आरोप केला याबद्दल काय सांगा मी मागच्या वेळेला ज्या वेळेला निवडून आलो जिल्हा अध्यक्ष झालो त्याच्यानंतरच मी त्या ठिकाणी जाहीरपणे अनेकदा सांगितले की इथून पुढे जिल्हा परिषदेमध्ये जाणार नाही ऐन वेळेला काही हे काही घडलेलं नाही आणि घाबरण्याचा विषयच येत नाही तुम्ही राजकारणात आल्यानंतर त्या ठिकाणी कुठे यश अपयश येत राह येत असतं त्यामुळं घाबरण्याचा कुठंच त्या ठिकाणी विषय येत नाही तेव्हा पंचायत समितीमध्ये आठ शिवसेनेचे आहेत भाजपचे किती आहेत मला माहिती नाही पाचच भाजपचे आहेत आणि तीन राष्ट्रवादीचे आहेत म्हणजे पंचायत समितीमध्ये काय भाजपचं वर्चस्व आहे असं अजिबात चित्र नाही गेल्या अनेक वर्षापासून आम्ही ह्या ठिकाणी काम करतोय त्या ठिकाणी काही घाटावरची मंडळी ह्या ठिकाणी आल आली होती त्यांचीही भाषणं झाली ज्या ठिकाणी रामरायांचा उदय झाला तिथंच त्यांचा अस्त होईल असा काय आस्तकंही का रामराजांचा होत नसतो ज्या संपूर्ण दुष्काळी भागाला ज्यांनी पाणी आणलं माण तालुक्यालाही पाणी जे मिळालेलं आहे ते रामरायांचीच कृपा आहे त्यांचा आणि त्या ठिकाणी आता तुम्ही पाहिलंच आहे किती कितीत यश त्या ठिकाणी मिळालेलं आहे आणि माण तालुक्याची तुम्हाला माहिती असेल काय माण तालुक्यामध्ये झालेलं आहे तिथंसुद्धा अत्यंत चांगल्या प्रकारचं यश त्या ठिकाणी हे जे वल्गना करणारे आणि खाली येऊन त्या ठिकाणी मोठी मोठी भाषण देणारे आहेत त्यांचं काय झालं याची तुम्हाला कल्पना असेल त्यांचा तिथं पूर्णपणे त्या ठिकाणी सफा सफा सफाचट झालेला आहे याची तुम्हाला सर्वांना माहिती असेलच कोळकी जिल्हा परिषद गट जवळपास तीन हजार मताच्या मताधिकारी विजयी झालेला दिसतो आपल्याला आणि तो नेहमीच आपला पालिकेला मानला जात होता परंतु तरी देखील विरोधक तुमच्यावरती चुकीचा आरोप करत होते बरड जिल्हा त्याच पद्धतीने आपण त्यापूर्वी बरड जिल्हा परिषद गटामध्ये स्वतः निवडणूक होती साखरवाडीचा गट सुद्धा आपण जिंकलेला आहे तुम्ही मागाशीच म्हटला ज्यावेळेला अडचणीचा काळ होता मी दोन वेळा गिरवीतूनच उभा होतो आणि त्यावेळेला अतिटीची आणि अडचणीच्या काळातच तिथून उभा होतो निवडणूक सोपी होती असा कधीच भाग नव्हता त्यामुळे ज्या ज्या वेळी त्या ठिकाणी निवडणुकीमध्ये आपल्याला काही वेळेला त्या ठिकाणी रिस्क घेऊन काम करावं लागतं ती केलेलं ला आहे आता जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये तरुणांनी त्या ठिकाणी काम करावं माझ्या निम्म्या वयाचे तिथं आता मुलं त्या ठिकाणी जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये असतील आणि आपण थोडं वरच्या राजकारणामध्ये त्या ठिकाणी जावा अशा विचारांनी तो खरा घेतलेला निर्णय आहे इथून घाबरायचा प्रश्नच येत नाही आपण जीव तोडून सगळ्यांनीच कामं केलेली आणि त्यामुळं हे सर्व चित्र आज आपल्याला दिसत आहे आणि या ह्या सर्व पार्श्वभूमीवर अनेकांच्या मनात त्या ठिकाणी शंका होती की ह्या निवडणुकांचं काय होणार पण लोकांनी त्या ठिकाणी दाखवलं आणि लोकं आमच्याबरोबर ह्या अडचणीच्या काळात देखील ठामपणे उभे आहेत अनेक आमच्यामधूनच गेलेले आहेत आमची कार्यकत्रा का निर्माण करण्याची फॅक्टरी आहे काहीची आयात त्या ठिकाणी करण्याची मानसिकता आहे आम्ही चांगले कार्यकर्ते त्यांनी त्या ठिकाणी वेगवेगळ्या कारणाने ओढून घेतले पण आता मला खात्री आहे आदरणीय शिंदेसाहेबांच्या शिवसेनेची आम्हाला जी ताकद मिळते आहे आता कोणीही कार्यकर्ता कुठं जाणार नाही आणि आम्ही आता नवीन तरुण कार्यकर्ते त्या ठिकाणी ताकदीने निर्माण करणार आहे की ज्यांच्या माध्यमातून शिवसेना पक्ष आणि त्याचबरोबर फलटण तालुक्याचा ता, विकास साध्य कसा होईल अशा दृष्टिकोनातून इथून पुढच्या काळामध्ये शिवसेनेचा पक्ष वाढवण्याच्या दृष्टीने पूर्ण ताकतीने आम्ही उतरणार आहोत एकोणीसशे ब्याण्णव सालापासून तुम्ही सहा वेळा जिल्हा परिषद निवडणूक लढवली सहा वेळा जिंकला तुम्ही निवडणुका आता तुम्हीच बघताय निवडणुका कशा प्रकारे चालल्या आहेत त्यामुळं आमची जी मानसिकतेतून आम्ही जे राजकारणात आलो आहे किंवा ज्या पद्धतीने कामाला सुरुवात केली आहे ती कामातूनच आम्ही लोकांसमोर ती बदल, ही मानसिकता बदल कधीच बदलणार पण आजची जी निवडणूक आहे ही विकासाची कामं इतर गोष्टी अनेकदा बाजूला राहतात आणि वेगळ्या प्रकारचं अर्थकरण ते सगळ्यांच्याच कानावर आहे त्यात काही दडवण्याचाही काही विषय नाही आणि मोठ्या प्रमाणात हा जो विषय चालला आहे तो जर थांबवला नाही तर सर्वसामान्य तुम्हाला इथून पुढच्या निवडणुकीत कुठं उभं राहायलाही तयार होणार नाही आपल्याला सर्वसामान्य लोकांमध्ये राहून काम करणारी लोकं पुढं पाहिजे एवढं धननानगे पुढं करून चालणार नाही सर्वच त्या ठिकाणी सर्व थरातली पुढं यायला पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून आपल्याला इथून पुढच्या काळामध्ये ताकदीने त्या ठिकाणी आपल्याला सर्वसामान्य माणूस आणि हे अर्थकरणाचं राजकारण हे दमदाटीचं राजकारण कसं थांबेल अशा दृष्टीनेच आपल्याला इथून पुढच्या काळात काम करावं लागणार आहे की आला पण हे अगदी लोक जे म्हणतात ती अगदी वस्तुस्थिती आहे कारण ते निवडूनच येणार अशा प्रकारची आणि ते अत्यंत दुःखदायक आहे की एक अत्यंत काम करणारा आता बापू अनपट यांनी किती काम केलं तुम्ही सर्वजण जाणता आणि त्यामुळं निश्चितच अपेक्षा होती आणि जिल्हा परिषदेमध्ये आता जाऊनसुद्धा त्या ठिकाणी त्यांच्या मार्गदर्शनाखाली इतर सदस्यांनासुद्धा त्या ठिकाणी थोडंफार त्या ठिकाणी काम करण्याची संधी मिळाली असती आता दुर्दैवाने ती नाही आहे परंतु त्यांचंसुद्धा त्या ठिकाणी कशा प्रकारे आपल्याला पुनर्वसन करता येईल याचा विचार आम्ही नक्कीच करणार आहोत मी तेच मगाशी सांगितलं की अनेक लोक जरी सोडून घेतले तरी जनता पाठीशी राहील आणि तुम्हाला हे माहिती आहे की जे आहे जे सोडून गेले त्यांना कुणी मोठं केलेलं आहे हे सर्वांनाच मोठं केलं आहे कोण असा नाही की त्यामध्ये मोठा केलेला नाही त्या सर्वांनाच मोठं केलेलं आहे आणि आता आम्ही तरुण मुलं इथून पुढं शेवटी मी ब्याण्णव साली राजकारणात आलो त्यावेळेला काही दुसऱ्यांची आयात केलेली पुन्हा आम्ही तर आम्ही निर्माण केली पुढे निर्माण केली आता सुद्धा तेच करू आम्ही आम्ही तरुण कार्यकर्ते निर्माण करू आणि त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी शिवसेना पक्ष बळकट करतो माझ्या खासदारांनी माझी खासदार आणि आता पत्रकार परिषद घेतली त्यामध्ये त्यांनी सांगितलं की यापूर्वी आमचा जिल्हा परिषदेमध्ये एकच उमेदवार विजय व्हायचा आता मात्र विजय उमेदवारांची संख्या वाढली फलटण कोरेगावमध्ये मध्ये चार विजय उमेदवार झाले झेडपीमध्ये मध्ये पंचायत समितीमध्ये संख्या वाढलेली आहे आणि विजयचा आलेख आमचा वाढलेला आहे याबद्दल आता मनाचं समाधान करण्यासाठी त्या ठिकाणी आता काही आपल्याला म्हणता येऊ शकेल परंतु आत्ताच्या ज्या घटकेला आमदार आमच्या विरोधी आहेत आणि संपूर्ण भाजपच्या एकंदर स सर्व निवडणूक प्रक्रिया कशा प्रकारे राबविली जाते आपण पाहतो या ठिकाणी सातारा जिल्हा परिषदेमध्ये त्यांना एकट्याच्या ताकदीवरच त्या ठिकाणी त्यांना बहुमत मिळणार होतं ते काही चित्र झालेलं आपल्याला दिसत नाही त्यामुळं जिल्ह्यामध्येच कुठं भाजप नव्हती ते मागच्या वेळेला राष्ट्रीय काँग्रेसमध्ये होती आणि आता सर्वच राजकीय परिस्थिती बदलल्यामुळं थोडंसं चित्र बदललं परंतु ह्या सर्व परिस्थितीमध्ये लोकांनी ताकदीने आमच्या मागं उभं राहिल्याचं चित्र मात्र ह्या ठिकाणी निश्चितपणे दिसत आहे तसं काही बोलणं झालेलं नाही आणि तशा प्रकारची काही चर्चा नाही आम्ही त्या ठिकाणी शिवसेनेमध्ये विनाहट त्या ठिकाणी प्रवेश केलेला आहे आणि त्यांनीसुद्धा तशा प्रकारची ताकद जेव्हापासून आत गेलं तेव्हापासून ते देत आलेले आहे तशी काही चर्चा नाही पण आम्ही शिवसेनेचं काम करत राहणार आहे त्यांना जर योग्य काही वाटेल तर त्यांचा निर्णय घेतला जाईल पण तशी काही चर्चा नाही आज आज शंभर टक्के शिवसेना किंगमेकरच्या भूमिकेत आहेच त्याबद्दल काही शंकाच नाही याबाबत आमचे जे वरिष्ठ नेते मंडळी आहेत या ठिकाणी कणसे साहेब आहेत ते आदरणीय शिंदे साहेब आमच्या वरिष्ठ नेत्यांबरोबर चर्चा करून त्याबाबतचा काय निर्णय घ्यायचा त्याबाबतचं त्या ते तसा त्या आदेश येईल त्याप्रमाणे आम्ही आणि आम आमचे जिल्हा परिषदेचे सदस्य पंचायत समितीचे सदस्य त्याप्रमाणे पालन करणार आहोत

आणि या तालुक्याचा आमदार हा राष्ट्रवादीचा आहे त्या आमदाराचा आपण राजीनामा मारणार नैतिकदृष्ट्या मी शिवसेनेमध्ये आहे त्यांनी त्यांच्या पक्षाने त्यांच्याबद्दल काय करायचं काय नाही ते त्यांचं त्यांनी ठरवावं गेली बत्तीस वर्ष श्रीमंत संजीवराजे यांनी जिल्हा परिषद नेतृत्व केलेलं आहे आज संजीवराजे जिल्हा परिषदमध्ये नसणार आहेत म्हणजे जिल्हा परिषदमध्ये प्रत्यक्षरित्या त्याबद्दल कसं काय सांगाल बाबा मी बत्तीस वर्ष नेतृत्व केलेलं के नाही मी के साधारण शेवटची दहा वर्ष नेतृत्व केलेलं आहे जिल्हा परिषदेचं सदस्य म्हणून काम केलं त्यावेळेला आम्ही अपक्ष होतो आणि त्यावेळेला काँग्रेसचं राज्य होतं परंतु प्रत्यक्षात जिल्हा परिषदेचं नेतृत्व करण्याची संधी गेल्या दहा वर्षापासून मिळाली आणि आता नवीन त्या ठिकाणी नेतृत्व तयार होईल आणि आमचे शिवसेनेचे जवळपास माझ्या माहितीप्रमाणे एकूण पंधरा सदस्य त्या ठिकाणी निवडून आलेले आहेत आणि त्यांना मार्गदर्शन करण्याचं काम निश्चितपणे त्या ठिकाणी पालकमंत्र्यांच्या सहाय्याने ह्या सर्व नेते मंडळींच्या सहाय्याने अध्यक्षांच्या सहाय्याने त्या ठिकाणी त्यांना मार्गदर्शन करण्याचं काम करतच राहणार आहे मी मागाशीच सांगितलं आम्ही फलटण नगरपालिकेच्या अगदी अर्ज भरत असताना त्या ठिकाणी शिवसेनेत प्रवेश केला त्यामुळं थोडासा वेळ शिवसेनेमध्ये आम्ही जाण्याचा लोकांनी बरोबर येण्याचा ह्याच्यामध्ये जो वेळ असतो तो फारसा वेळ मिळाला पण आता पंचायत समिती जिल्हा परिषदेला तो वेळ भरपूर मिळाला आणि ज्याप्रमाणे पक्षाने आम्हाला आत्तापर्यंत जी ताकद दिली त्यामुळं आपल्याला हे यश मिळाल्याचं दिसून येत आहे

आणि खऱ्या अर्थानं आज आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब यांचा वाढदिवस आणि त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं या सातारा जिल्ह्यातल्या जनतेनं त्यांना या निवडणुकीच्या माध्यमातून अतिशय चांगल्या पद्धतीचं चा यश देऊन एक वाढदिवसाच्या चांगल्या पद्धतीच्या शुभेच्छा दिलेल्या आहेत खरं पाहिलं तर या जिल्ह्यामधलं एकंदरीत गणित पाहिले तर धनशक्तीविरुद्ध जनशक्ती असाच खरा एक इलेक्शनमधला संघर्ष दिसून आला परंतु सातारा जिल्ह्यातल्या सर्व सुज्ञ मतदारांनी लोकांना दाखवून दिलेला आहे की जनतेचा कौल काय आहे तर खरं पाहिलं तर बघा तुम्ही काही लोकांनी जिल्ह्यामध्ये काही वल्गणा केल्या होत्या कारण बघितलं तर पाटणमध्ये काय लोकांनी जाऊन म्हणजे एक प्रकारे धिंगाणच घातला होता की एक्स्ट्रा पॅकेज देणार अनेक काय मदत पुरवणार आणि आम्ही सत्ता इथून घेणार परंतु तसं बघितलं तर पाटणमध्ये सात गटामध्ये सहा गट हे शिवसेनेचे निवडून आलेले आहेत त्याचबरोबर चौदा गणातून तेरा गण हे शिवसेनेच्या दोनशे बनावरती निवडून आले आहेत तसंच बघितलं तर सुद्धा त्याच पद्धतीची परिस्थिती आहे आठपैकी पाच जिल्हा परिषदेचे गट निवडून आलेले आहेत आणि सोळापैकी आठ पंचायत समितीचे गण निवडून आलेले आहेत एकंदरीत जिल्ह्यामधलं जर वातावरण बघितलं महाबळेश्वरमधून एक चांगला गट आपला निवडून आलेला आहे जावलीमधून एक गट निवडून आलेला आहे कोरेगावमधूनसुद्धा आपले दोन गट निवडून आलेले आहेत म्हणजे एकंदरीत जिल्ह्यामधलं चित्र जसं आत्ता क्लिअर दिसन दिसून आलं की आपले जवळजवळ पंधरा जिल्हा परिषदेचे सदस्य निवडून आलेले आहेत त्यामुळं ह्याच्या अगोदरची परिस्थिती बघितली तर जिल्ह्यामधली वेगळी होती परंतु आत्ताच्या इलेक्शनला अतिशय चांगल्या पद्धतीची परिस्थिती आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेबांच्या मार्गदर्शनाखाली इलेक्शन लढलेलं आहे आणि त्यांच्यावरती एक मोठ्या प्रमाणात विकासाच्या मुद्द्यावरती लोकांनी विश्वास ठेवून हे मतदान केल्यामुळं आज हा खऱ्या अर्थानं चांगला रिझल्ट दिसून येतो सातारा जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसचा बाले किल्ला होता गेल्या काही दिवसापासून भा भारतीय जनता पार्टीनं याला खिंडार पाडलं आणि तदनंतर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या मतदारसंघावर विशेष लक्ष दिलं भविष्यात सातारा जिल्हा शिवसेनेचा बघा फलटण तालुक्यामध्ये ज्या वेळेला फलटणची नगरपालिकेचं इलेक्शन लागलं आणि त्यानंतर बाबांनी एकदम शेवटच्या टप्प्यामध्ये म्हणजे अर्ज भरत असताना शिवसेना पक्षामध्ये प्रवेश केला आणि खूप कमी वेळामध्ये आम्ही ते इलेक्शन लढलं धनुष्यमानावरती त्यामुळे आम्हाला थोडंसं फार येस कमी आलं त्याच्यामध्ये परंतु आत्ता जो काय वेळ मिळाला त्याच्यामध्ये जिल्हा परिषद पंचायत समितीचं इलेक्शन अतिशय चांगल्या पद्धतीनं आणि ताकदीनं लढलो आणि त्याचं खरं यश आज तुम्हाला सगळ्यांना दिसून येतं आहे तीच परिस्थिती जिल्ह्यामध्ये बघा तुम्ही याच्या अगोदरसुद्धा जिल्हा परिषदेची मागच्या काळामधली जिल्हा परिषद आणि आत्ताची शिवसेनेची जिल्हा परिषद अतिशय खूप फरक पडलेला आहे आणि आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेबांच्या वरती या लोकांचा खूप मोठा विश्वास आहे ते या सातारा जिल्ह्याचे सुपुत्र असल्यामुळं आणि त्यांची कामाची पद्धत तुम्ही बघितलेली आहे रात्रंदिवस काम करतात मध्यंतरी मी नगर पालिकेच्या इलेक्शननंतर इतर जिल्हा परिषदेचं इलेक्शन लागलं आणि आम्ही नगरपालिकेच्या इलेक्शनला आलो होतो त्यावेळेला काही लोकांनी इथं या फलटणमध्ये सुद्धा त्यांच्यावरती टीका करण्याचा प्रयत्न केला की आमची दाढी आहे आम्ही त्या पद्धतीचं उत्तर देऊ परंतु जनतेनं दाखवून दिलं की ठाण्याच्या दाढीच्या नादाला लागल्यानंतर सुपडा साप कसा होतो त्याचं जिवंत उदाहरण आज जिल्ह्यामध्ये तुम्हाला बघायला मिळालं बघा राजेगट आणि आता तो राहिलाच नाही तो विषादा राहिला नाही आता सगळे राजेसाहेब आणि आम्ही शिवसेना एकच आहे शिवसेना पक्षाला आणि राजगटाला एकत्रित हे सगळं मोठं यश संपादन झालेलं आहे बघा बाबांनी किंवा राजघटाने जेवढे शिवसेना पक्षामध्ये प्रवेश केला त्याला हार्डली एक दोन महिने झाले असतील या दोन महिन्यामध्ये तुम्हाला शिवसेनेच्या माध्यमातून हे दोन्ही इलेक्शन आपण लढलेले आहेत लोकांनी ज्या पद्धतीनं सहकार्य केलंय किंवा लोक ज्या पद्धतीनं शिवसेना पक्षामध्ये जोडली जातात त्या पद्धतीनं जर विचार केला तर दोन हजार एकोणतीसच्या इलेक्शनमध्ये नक्की शिवसेना पक्षाच्या वतीनं आदरणीय बाबा हे आमदारच दिसतील